जय श्रीराम. तुम्ही कधी लक्ष दिलंय का की मंदिरात प्रवेश करताना घंटा का वाजवतो? कारण त्या एका नादात असते देवाचे पवित्र आगमन होते आणि त्या कंपनाने बाहेर फेकल्या जातात ते निगेटिव्ह विचार किंवा राक्षसी विचार. आगमार्थं तू देवांन्ना गमनार्थं तू राक्षसाम्. घंटा वाजवून देवाचे आगमन घोषित करण्यासाठी आणि राक्षसांचे अपवित्र शक्तींचा निष्कासन करण्यासाठी घंटा वाजवतो. ही घंटा देवतांचा दिव्य आव्हानांचे लक्षण आहे. यामागील वैज्ञानिक कारण म्हणजे घंटा पंचधातूंनी बनवलेली असते, ज्यामुळे ते विशिष्ट कंपन तयार करते आणि तिचा नाद सुमारे 7 ते 10 सेकंद टिकते, जो शरीरातील सात चक्रांवर संतुलन ठेवतो. त्या कंपनाची फ्रीक्वेन्सी अशी असते की अंहाथ (हृदय) चक्र जागृत करते, कणखर मानसशक्ती वाढवते आणि मनाला शांततेकडे नेते. घंटा वाजवणं म्हणजे फक्त परंपरा नाही, ही एक दिव्य घोषणा आहे. दिव्य शक्तींचं स्वागत करणारी, राक्षसी नकारात्मक ऊर्जा दूर करणारी ही प्रक्रिया आहे. मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही मंदिरात जा आणि घंटा नक्की वाजवा, पण फक्त हाताने नाही तर मनाने वाजवा आणि आत्म्याने ऐका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.